नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. या ठिकाणी आपण बघणार आहोत पुढच्या एक 5च मिनिटामध्ये हार्डली when हे कसं वापरायचं आहे. बऱ्याचदा बऱ्याच स्पर्धा परीक्षा असेल किंवा 10वी 12वीच्या बोर्डाला असतील म्हणा किंवा अगदी बेसिक लेवलला जे लोक इंग्लिश शिकतात त्यांच्यासाठी सुद्धा हार्डली when हा कसा वापरायचा, कुठं वापरायचा, कशाऐवजी काय नियम आहेत हे आपण या ठिकाणी पुढच्या 5 मिनिटामध्ये शिकणार आहोत. या ठिकाणी जेव्हा हार्डली when हे वापरायला सांगितलं जातं तेव्हा हे निश्चित आहे की ज्या वाक्याला आपल्याला हार्डली वापरायला सांगितलेलं असतं ते वाक्य एकतर या ठिकाणी ॲज सून ॲजचं असतं किंवा मग ते नो सुनरचं तरी असतं. ठीक आहे, मग या ठिकाणी हे कन्फर्म आहे की ॲज सून ॲज जे आहे ते आपल्याला काही काढायचं आहे. आता समजा ॲज सून ॲज किंवा नो सुनर या ठिकाणी वाक्याच्या नंतर असतील, जे वाक्यामध्ये आता दोन वाक्य असणार आहेत हो की नाही, तर दुसऱ्या वाक्यामध्ये दुसरं वाक्य जे आहे ते ॲज सून ॲज किंवा नो सुनरनी स्टार्ट झालं असेल तरीसुद्धा ते काय करायचं या ठिकाणी पुढंच घ्यायचं आहे. मग आता हे निश्चित आहे की या ठिकाणी जेव्हा या वाक्याचं हार्डली हॅड करायला सांगितलं जातं तेव्हा काय करायचं आहे, या ठिकाणी वाक्यामध्ये हार्डली हॅड घ्यायचं आहे. हे लक्षात येते की बघा, हॅड हा स्वतः काय आहे, एक हेल्पिंग वर्ब आहे, त्याच्यामुळे मुळात जे काही वाक्यामध्ये असणारे जे हेल्पिंग वर्ब आहेत ते निघून जाणार, कारण तिथे हॅडनी जागा घेतलेली आहे. आता हार्डली हॅड, मग आता इथं काय आहे पुढे, I reached the platform. म्हणजे या वाक्यामध्ये आता कुठला हेल्पिंग वर्ब आहे का, तर तो नाही आहे. पण एक लक्षात घ्या, या ठिकाणी do does did असेल तर आपण जसं मागच्या व्हिडिओमध्ये मी बघितलेलं आहे, मी सांगितलेलं आहे की नो सुनर किंवा ॲज सून ॲजच्या वाक्यामध्ये काय बदल करायचे आहेत तेच नियम यालाही लागू होतात. जसं हार्डली हॅड, मग हे पहिलं जे वाक्य आहे I reached the platform. आता इथं कॉमा आहे, तिथं कॉमा आहे, आपल्याला तिथं काय करायचं आहे, वेन घ्यायचं आहे, when the train left. यामध्ये कुठलेही बदल करायचे नाही, दुसऱ्या वाक्यामध्ये मग काहीही चेंज करायचं नाही, फक्त जो काही बदल आहे तो ॲज सून ॲज काढायचा आहे, हार्डली हॅड वापरायचा आहे. जर या ठिकाणी do does डीडची रूपं असतील तर ती त्या ठिकाणी घ्यायची आहेत. आणि इथं जे काही ह्याचं रूप आहे ते ऑटोमॅटिकली कशाचं असतं, हे तिसरं रूपच असतं, लक्षात आलं. आणि नसेल तर ते आपल्याला बनवायला पाहिजे. तर नो सुनरचं जे वाक्य आहे ते नो सुनर did आहे, मग आता नो सुनर did आहे तर त्या वाक्यामध्ये नेमकं काय करायचं आहे, तर या ठिकाणी बघा हार्डली हॅड आहे, हार्डली हॅड आता हे आहे, आता इथं काय आहे, डीड वापरले आहे तर तो डीड काढायचा आहे. आता इथं ते काढून काय करायचं, ह्याचं रूपांतर हा जो काही आहे हा या सेंटेन्समधला वर्ब आहे तर त्याला आपल्याला लावून घ्यायचं आहे. म्हणजे कसं की I seen हर, आता इथं then आहे तर देनच्या ऐवजी काय वापरायचं आहे, when she Closed the door. Okay, या ठिकाणी बघा मी काय केलेलं आहे. जर या ठिकाणी कुठलंही सहाय्यकारी क्रियापद नसेल तर त्या ठिकाणी do, does, did वापरायची काही गरज नाही, कारण हार्डलीसोबत हॅड हा ऑलरेडी आलेला आहे. लक्षात आलं? आता हार्डलीसोबत हॅड आल्यामुळं पुढं काहीही बदल करायचे नाहीत. पण जर समजा वाक्यामध्ये या ठिकाणी नो म्हणजे प्रश्नामध्येच do, does, did यापैकी कुणी असेल तर तो काढायचा आहे आणि तो त्या वर्बला प्रत्यय स्वरूपामध्ये द्यायचा. समजा इथं डू असतं तर इथं सी आहे असं राहिलं असतं, इथं डीड आहे म्हणून आपण त्याचं रूपांतर सीनमध्ये केलं. इथं डज असतं तर इथं सिन्स असं झालं असतं. लक्षात आलं? याला यस किंवा यस प्रत्यय लागला असता. तर या पद्धतीने, आणि जिथं then आहे तिथं वेन लावायचं, जिथं कॉमा आहे तिथं आपल्याला काय करायचं आहे, वेन वापरायचं आहे. समजलं? म्हणजे जिथं कॉमा, अँड, बट किंवा then असेल तर ते काढून टाकायचे आहेत आणि ते वाक्य जे पुढचं जे वाक्य आहे त्यामध्ये काही बदल करायचा नाही. म्हणजे वर्ब आहे, वर्ब फॉर्म आहे, त्यामध्ये काही चेंजेस करायचे नाहीत. फक्त कॉमा, अँड, बट, then वगैरे हे सगळे काढायचे, तिथं वेन घालायचे. आणि हार्डली हॅडसुद्धा काय करायचं आहे, त्या ठिकाणी हार्डली हॅड घालून या ठिकाणी वाक्य काय करायचं आहे, वाक्यामधलं जे काही आलेलं, जे त्याच्यासोबत आलेलं do, does, did आहे ते काढून काय करायचं, त्याचं प्रत्ययात रूपांतर करायचं आहे. समजलं? इतकं सोपं आहे, याच्यामध्ये गोंधळ करून घेऊ नका. फक्त पहिली फेज जी आहे ती व्यवस्थित समजून घ्या. I hope की तुम्हाला हे समजलं असेल, अंडरस्टँड झालं असेल. नक्की चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.